THE NEWS LINE, अचूक वेधक.
आज या ठिकाणी तो कराड शहरासाठी माननीय आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, आमचे बंधुतुल्य मित्र शरदजी कनसे यांनी जो कराड शहरासाठी भरीव असा २०९ कोटीचा जो निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्वांना मी त्या ठिकाणी आभार मानतो. अनेक वर्ष, 50 वर्षापासून ह्या योजना होत्या. आदरणीय साहेबांनी ह्या योजना चालू केल्या होत्या, परंतु प्रत्येक गोष्टीला एक काळ असतो आणि त्या काळानंतर त्या आउटडेटेड होत जातात. ही यंत्रणा आहे, हे टेक्निकल ह्या गोष्टी आहेत सगळ्या. आज कराड शहराच्या दृष्टिकोनातून वाढतं नागरिकीकरण, वाढती हद्दवाढ ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ध्यानात घेता ह्या योजनांचं पुनर्जीवीकरण होणं अत्यंत काळाची गरज होती. आणि माननीय मुख्यमंत्री असतील, आज आमचे सहकारी तिथं असतील, देवेंद्र फडणवीस असतील, प्रशासन असेल, या सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या ठिकाणी मी आभार मानेन. कारण कराड शहर हे अत्यंत महत्त्वाचं असलेलं गाव आहे आणि आज हे गाव कात टाकण्याच्या दृष्टिकोनातनं गरजेचं आहे. आज वाढतं शहरीकरण जे आहे त्या शहरीकरणाच्या दृष्टिकोनातून फेज 2च्या दृष्टिकोनातून एक स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून कराड शहर आज जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या योजनांच्या निमित्ताने त्याची सुरुवात झाली. आज पुनश्च या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं मॉडेल प्रोजेक्ट ह्या ड्रेनेजचं आणि पाणी पुरवठ्याच्या ठिकाणी होणार आहेत. या संदर्भामध्ये पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे आभार मानतो, सर्जिकल यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
मेहरबान. एक प्रश्न आहे. हे तुम्ही म्हणजे 50 वर्षानंतर फार आहे.
हो.
मग फेज 2 सुरू होत आहे असं म्हणतात.
हो.
मग त्याच दृष्टीने एक प्रश्न आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार?
100% कराड जिल्हा व्हावा ही संपूर्ण कराड सर्वसामान्य कराडकरांची इच्छा आहे आणि कराड शहराचा विकास हे आमचं मूळ पहिलं उद्दिष्ट आहे.
अजून एक विकासाच्या बाबतीमध्येच विचारायचं होतं. कराडच्या स्टेडियम बाबत सुद्धा कराडकरांमध्ये आता जरा कन्फ्युजन आहे. नक्की जो निधी मिळालेला होता तो निधी मिळणार का, वर्ग होणार का, आणि त्या ठिकाणी मोठं आपलं क्रीडा संकुल उभं राहणार का?
मिळणार ना. 100% मिळणार. शासन निर्णय आहे, शासनाने डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळे निश्चित मिळणार. त्याबद्दल काय
अशी त्यामध्ये काही चर्चा रंगली जाते की 10-10 लाखानंच हा निधी दिला जाणार आहे.
नाही नाही नाही, त्या ज्यामध्ये बघा तुम्ही बारकाईने, टेक्निकली गोष्ट आहेत त्या. त्यामध्ये क्लबिंग होतं, आयटम झाले, आयटमचं क्लबिंग होतं, ते फार टेक्निकली गोष्ट आहे, त्याचा या गोष्टीचा काही संबंध नाही.
THE NEWS LINE, अचूक वेधक.